नमस्ते मैत्रिणींनो, तर silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज मी तुम्हाला सुळसुळीत असं Blouse असेल त्यावेळेस तुम्हाला मेन फॅब्रिक आणि अस्तर कसं जोडायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप न करता एंडिंगपर्यंत बघायचं आहे.
आता इथे मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं ना, सुळसुळीत कपडा असला की आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं ना ते बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं. मग त्याच्यामुळे आहे ना आता आपण ही sleeves आहे ती आपल्याला अलट पलट करायची असते, त्याच्यामुळे ती साईडला ठेवून घेते, म्हणजे ती आपण नंतर जोडून घेऊया. तर इथे मी फक्त तुम्हाला इथे जोडून म्हणजे कसं आपल्याला मॅनेज करायचं आहे हे कसं तुम्हाला त्याच्या म्हणजे सुळसुळीत कपडा असेल तर नवीन शिकताना खूप प्रॉब्लेम येतो. आता इथे माझ्याकडे प्रिन्स कट आहे, तर तुमच्याकडे कोणता पण Blouse असू द्या, सिल्क असेल ना तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय अशा पद्धतीने हे ओपन करून घेत आहे मी. तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचंय, वन बाय वन पार्ट आहेत ना त्याच्यावरती मी इथे व्यवस्थित गम लावून घेत आहे. हे बघा अशा पद्धतीने साईडने गम लावून घेते, म्हणजे सुळसुळीत कपडा असेल ना तर तुम्हाला ही आयडिया करायची आहे. तुम्हाला जर अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडायला प्रॉब्लेम होत असेल, फुगा वगैरे धरतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला ह्या पद्धतीने गम वापरायचं आहे. मी थोडंसं डॉट डॉट मध्ये इथे काढून घेते. आपल्याला व्यवस्थित हे कपडा आहे ना ते व्यवस्थित सेट करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित चिपकलं पाहिजे. त्याच्यानंतर हाताने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ ते साईडला ठेवायचं आहे. एक एक पार्ट अशा पद्धतीने चिपकवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने मी लावून घेतलंय. तो पार्ट मी आता साईडला ठेवते. आता दुसरा पण पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने करायचा आहे, लावून घेऊया.
हाताला चिपकतं त्याच्यामुळे इथे मी कपडा घेतला आहे आणि कपड्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व पार्ट हे प्रेस म्हणजे याच्यावरती चिपकवून घ्यायचे आहेत. आता मी दुसरा पार्ट घेते तो पण. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, मी दोन्ही तुम्हाला सांगते आयडिया याच्यामध्ये ऍक्च्युली. आता ते पार्ट चिपकवले ना तर सेम तुम्हाला जर ती आयडिया सोपी वाटत असेल, तुमच्याकडे गम नसेल तर तुम्ही आता मी हा जो प्रिन्स कटचा साईड पार्ट आहे ना तो मी मशीनवरती तुम्हाला जोडून दाखवते आणि तो मी गमने तुम्हाला चिपकवून दाखवलेला आहे. तर तो थोडंसं मी साईडला ठेवून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, हे आहे ना मी मशीनवरती तुम्हाला म्हणजे कसं टीच करायचं, सुळसुळीत कपडा असेल तर, जर तुम्हाला गम वापरायचा नसेल तर अशा वेळेस आपण काय करणार आहोत, इथे मशीनवरती चिपकवायचं आहे. तर मग मशीनवरती चिपकवण्यासाठी आपल्याला टीच करण्यासाठी दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहेत. ओके, आणि अशा पद्धतीने हे प्रिन्सेसचे पार्ट मी घेतले. आता आपल्याकडे अशा पद्धतीने हे सेफ्टी पिन असतात, त्याच्यामध्ये आहेत माझ्या भरपूर सारे सेफ्टी पिन मी बॉक्स आणून ठेवलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर तुम्हाला पण बॉक्स म्हणजे भेटतोच, तर तो आणून ठेवायचा आहे. म्हणजे त्याला बॉल स्पिन म्हणतात, तर ते आणायचे आहेत. अशा पद्धतीने हे बॉल स्पिन आहेत ना ते आपल्याला इथे पार्टला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. सेंटरला पण आपण इथे लावून घेणार आहोत. अशा 4-5 पिना आपल्याला इथे अटॅच करायचे आहेत. सुळसुळीत कपडा असेल तर अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित कपडा सेट करून म्हणजे दोन्ही आयडिया तुम्हाला कळतील की तुम्ही दोन्ही पण आयडियाने करू शकता, बरोबर. अशा पद्धतीने मी हे जोडून घेतलं. त्याच्यानंतर ते आपल्याला शिलाई मारायची, दुसरा पण पार्ट घेतलेला आहे मी. पिनांची खूप गरज पडते, मग अशा वेळेस पिना आपल्याकडे अवेलेबल पाहिजे. आहेत. आणि आता इथे आपण मशीनला अटॅच करून घेणार आहोत, म्हणजे मशीनवरती शिवून घेणार आहोत. तर आता इथे मी हे पिना लावून घेतलेला आहे, तो पार्ट आपण एक एक टीच करून घेऊया. तर टीच करताना आपल्याला हा हात व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचे आहे. ही पिन जर आपल्या सुईच्या दाबाखाली म्हणजे इथे मशीनच्या दाबाखाली येत असेल तर ती आपल्याला एक एक काढून घ्यायची, वन बाय वन काढायची आहे आणि मग आपल्याला इथे शिलाई मारत जायचं आहे.
आता इथे आपलं संपूर्ण हे प्रिन्सेसचा एक साईडचा पार्ट आहे ना तो व्यवस्थित जोडून झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कुठेही आपला फुगा वगैरे धरलेला नाही किंवा अशा पद्धतीने एक्स्ट्रा कपडा असा फुगतो ना किंवा गोळा होतो तो झालेला नाहीये. तर आपण इथे काय करूया, हा जो पार्ट आहे ना त्याचं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते आपण व्यवस्थित कट करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे तुम्ही बघू शकता कट करून घेतल्यानंतर किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली, कुठेही कपडा असा एक्स्ट्रा आपला फुगलेला नाही किंवा गोळा झालेला नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुळसुळीत कपड्याचं म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडू शकता. पिनांचा तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे. ऍक्च्युली तुम्ही जर कायमस्वरूपीचं शिवत असेल, तुमची खूप प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला डायरेक्टली पण जोडायला काहीच हरकत नाही. ओके, या पद्धतीने तर मी तुम्हाला हा पार्ट जोडून दाखवलेला आहे. परत आपण दुसरा पार्ट पण जोडून घेऊया.
तो मी परत इथे कट करून घेत आहे. तर सर्व पार्ट तुम्हाला ह्याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बॅक साईड पण कसं करायचं ना ते पण मी तुम्हाला सांगते. त्या पद्धतीने हा दुसरा पण पार्ट आपला इथे व्यवस्थित स्टिच करून झालेला आहे, म्हणजे अस्तर जोडून झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही अटॅच करू शकता. आता आपले हे दोन्ही पार्ट झाले, जे आपण दोन पार्ट चिपकवले होते ते पण आपण घेऊया. हे बघा, दोन्ही पार्ट आपण जो चिपकवून घेतले होते ते थोडेसे सुकले आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला बरोबर अस्तर बरोबर आहे ना, जो मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कट केला होता ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हात व्यवस्थित सेटच करून आपल्याला कट करायचं आहे इथे, नाही तर मग जोडताना काय होतं, कपडा नुसता सुळसुळीत असला ना तर इकडे तिकडे पळतो नुसता. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, ह्या आयडिया वापरायच्या आहेत. गमची आयडिया लवकर तयार म्हणजे लवकर होतं ते, तर तुम्ही ही पण आयडिया वापरू शकता, परंतु त्याला मग गमचा खर्च वाढतो. तर तुम्हाला काय करायचंय मग पिनांचा सपोर्ट करून आणि तुम्ही त्या पद्धतीने, म्हणून मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने इथे अस्तर जोडून दाखवलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, किती छान असं फिनिशिंग सहित आपलं. आणि आता उलटून पण मी दाखवते. तर गमच्या साहाय्याने सुळसुळीत कपडा चिपकवला ना तर कुठेही फुगा वगैरे धरत नाही आणि अगदी चिपकून बसतो. गम बघा सुकायला लागलं, जिथे थोडंसं एक्स्ट्रा आलं ना ते थोडंसं दिसत असेल तुम्हाला, परंतु ते नंतर सुकून जाणार आहे, त्याच्यामुळे ते दिसत नाही, कारण ते कपड्याचंच गम आहे, त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने वापरायचं आहे. तर ह्या पद्धतीने हा पण पार्ट आपला झालेला आहे. दुसरा पार्ट पण मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, दुसरा पार्ट पण आपला इथे व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता तो पण मी इथे कट करून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. अशा पद्धतीने हे पण आपलं कट करून झालेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे पण पार्ट कुठेही आपला गोळा वगैरे झालेला नाहीये. आता मी तुम्हाला आता अटॅच करून दाखवते. तर आपलं प्रिन्सेसचा पार्ट आणि साईड पार्ट असे दोन्ही घ्यायचे आहेत आपल्याला आणि इथे आपल्याला अटॅच करायचे आहे.
आता इथे मी साईड पार्ट व्यवस्थित अटॅच करून घेतलेला आहे. प्रिन्सेसच्या साईड पार्टला थोडंसं एक्स्ट्रा इथे वरच्या बाजूला कोना आलेला आहे ना, तो आपल्याला व्यवस्थित मुंड्याच्या लेवलमध्ये ना कट करून घ्यायचं असतं. ओके, तर अशा पद्धतीने खालच्या बाजूला पण लेवल आलेली, कुठेही आपला कपडा हा कुठेही गोळा झालेला नाही किंवा फुगलेला नाही. तर ह्याच पद्धतीने दुसरा पण मी पार्ट इथे जोडून घेत आहे. आता इथे माझा दुसरा पण पार्ट हा जोडून झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट आपण जोडून घेतलेले आहेत. तर आता इथे आपल्याला आहे ना अलट पलट करायचं आहे ना, तर मग अलट पलट जर ज्यावेळेस तुम्ही Blouse करणार ना त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा व्यवस्थित हा सेट करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक वरती ना व्यवस्थित अस्तर आहे ना व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी जसं करत आहे ना त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. दोन्ही बाजूला सेम अंतर ठेवायचं आहे आणि आपल्या पिना आहेत ना ते पिना आधी लावून घ्यायचे आहेत. गम लावला ना तर मैत्रिणींनो गमच्या साहाय्याने थोडं सुद्धा Blouse इकडे तिकडे फुगत नाही किंवा गोळा होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, शक्यतो सुळसुळीत कपड्यांना आहे ना तुम्ही गम वापरत जा. गमचा खूप छान असा रिझल्ट येतो. आता इथे आपल्याला silai मारून घ्यायची आहे. आता इथे व्यवस्थित silai मारून झालेली आहे आपली. तर आपल्याला जो मधचा कपडा आहे ना तो मी इथे कट करून घेत आहे.
हे पिन आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. ते कट लावून घेत आहे मी. आता आपल्याला इथे हे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचंय. फोल्ड केल्यानंतर काय करायचंय, इथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा हे ना दापटीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर आपण बाकीचं जे साहित्य आहे ते कसं टीच करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आता इथे आपल्याला सेफ्टी पिन वगैरे लावायची काही आवश्यकता नाही, ऑलरेडी आपली गळ्याच्या साईडने शिलाई मारून झालेली आहे. आता इथे संपूर्ण हे ब्लाऊजला आपल्या गळ्याच्या साईडने शिलाई मारून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे गम लावायचं आहे, कारण बॅक साईडला शक्यतो झालं ना तर गमच लावा, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज फिनिशिंग सहित बसतो. तर अशा पद्धतीने मी आता हा जो मेन फॅब्रिक आहे ना तो अशा पद्धतीने गळ्याच्या साईडने फोल्ड करून घेतला आहे. फोल्ड केल्यानंतर ना मैत्रिणींनो अशा पद्धतीने गम घ्यायचे आपल्याला. गम घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने शोल्डरच्या साईडने हे या पद्धतीने डॉट डॉट मध्ये किंवा तुम्ही डायरेक्ट अशी लाईन गमची लावून घ्यायची आहे. अधूनमधून थोडंसं आपल्याला हे लावायचं आहे. ओके, याच पद्धतीने सर्व बाजूला आपल्याला गम लावून घ्यायचे. तर मी सर्व बाजूने, इकडे तुम्हाला दिसत नसेल परंतु ह्या बाजूने पण लावून घेत आहे मी. सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचंय. हा जो आपला अस्तरचा फॅब्रिक आहे ना तो व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने हा व्यवस्थित याच्यावरती फोल्ड करायचा आहे. हे बघा मी कशा पद्धतीने फोल्ड करत आहे, तर तुम्हाला पण लगेच करायचं आहे आणि ते लगेच काही जास्त लगेच चिपकून बसत नाही, त्याच्यामुळे ते सेट करायला आपल्याला वेळ भेटतो, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही, फक्त व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणींनो, आणि काय करायचं, जर तुमच्याकडे इस्त्री असेल ना तर इस्त्रीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही प्रेस करू शकता. आता मी इथे इस्त्रीच्या साहाय्याने काही प्रेस करणार नाहीये, तर अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित हातानेच टॅप करून घेत आहे. किंवा तुम्ही कपडा घ्यायचा तर कपड्याने घेतला ना तर कसं हाताला चिपकत नाही. ओढून घ्यायचं, कुठे फुगा वगैरे धरत असेल ना तर ते व्यवस्थित सेट करून ओढून घ्यायचं. हे बघा ह्या बाजूला माझं क्लिअर झालेलं आहे, शोल्डरच्या साईडने पण व्यवस्थित चिपकवलेलं आहे मी. अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर ना आपल्याला जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो थोडंसं 5 मिनिटांनी ना कट करायचा आहे. ओके, म्हणजे थोडंसं ते सुकू द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण कट करणार आहोत. आता इथे थोडंसं सुकलंय तर आपण जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो कट करून घेऊया. ते व्यवस्थित अस्तर बरोबर कट करून घ्यायचं आहे. हे बघा इथे कट करून घेतलंय, तर तुम्हाला मी उलट करून दाखवते मेन फॅब्रिक कडनं, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण इथे चिपकवलेले आहे. तर कुठेही फुगा वगैरे धरलेला नाही, तुम्ही बघू शकता इथे. आता इथे आपल्याला टक शिवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपला हा सुळसुळीत कपड्याचा अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. तुमच्याकडे गम नसेल तर बिना गमचा पण कसा टीच करायचा ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही कुठेही आपला कोणताही फॅब्रिक हा फुगलेला वगैरे नाहीये, तर तुम्ही ह्या पद्धतीने सुळसुळीत कपड्याचं हे जोडू शकता. तर बाहीचं सुद्धा तुम्हाला एका साईडने आलट पलट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने तुम्हाला ह्याच पद्धतीने फोल्ड करून आणि बाहीला पण गम लावून आणि चिपकवून घ्यायचंय. आता बाहीचं मी दाखवत नाही कारण कसं हे व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे तुम्हाला जसं आपण हे बॅक साईड केलं ना, इथे गळा कसं आपण आलट पलट करून घेतला, त्याच्यानंतर ते कपडा फोल्ड करून आणि मग गम लावून मग चिपकवलं, त्याच पद्धतीने बाहीचं पण तुम्हाला टिचिंग करायचंय, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडायचंय. तर कशा पद्धतीने जोडायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर ह्या पद्धतीने आपलं हे सुळसुळीत कपड्याचं टिचिंग इथे आपण म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिकचं मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल. तरी सुद्धा तुमच्या काही शंका असतील ना त्या तुम्ही मला परत विचारू शकता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.